madha loksabha मतदारसंघातील पराभवानंतर भाजपनं आक्रमक भूमिका घेतली आहे. पक्षाचं काम केलं नाही त्यामुळे रणजीतसिंह मोहिते पाटलांची आमदारकी रद्द करा, अशी मागणी पदाधिकाऱ्यांनी केली आहे. अजित पवारांच्या राष्ट्रवादी काँग्रेसनंही महायुतीच्या उमेदवाराविरोधात काम केल्याचा आरोप करण्यात आलाय. त्यामुळे महायुतीतला तणाव वाढलाय.
भाजप पदाधिकाऱ्यांनी साताऱ्यात त्यांचा संताप व्यक्त केला. रणजितसिंह नाईक निंबाळकर यांचा पराभव भाजपच्या चांगलाच जिव्हारी लागलाय. या पराभवासाठी कोण जबाबदार हे सुद्धा भाजपच्या पदाधिकाऱ्यांनी स्पष्ट शब्दात सांगितलं. साताऱ्यातील भाजप जिल्हा पदाधिकाऱ्यांची बैठक पश्चिम संघटन महामंत्री मकरंद देशपांडे यांच्या अध्यक्षतेखाली झाली. त्याला जिल्हाध्यक्ष धैर्यशील कदम, माजी आमदार मदन भोसले यांच्यासह सर्व पदाधिकारी उपस्थित होते. भाजप आमदार रणजितसिंह मोहिते पाटील, ajit pawar यांच्या राष्ट्रवादीचे आमदार बबन शिंदे, आमदार संजय मामा शिंदे आणि दीपक साळुंखे यांच्यावर ठपका ठेवण्यात आला. आगामी विधानसभा निवडणुका डोळ्यासमोर ठेवून करमाळा, माढा आणि सांगोला तालुक्यात तुतारीसोबत तडजोड केल्याचा आरोप भाजपनं केलाय.
राजकारणामध्ये फायदे तोटे होत असतात. जेव्हा महायुती म्हणून ज्या ठिकाणी आपण लढतो त्यावेळेला फायदा झाला तर चांगलं, नुकसान झालं तर लगेच अशा प्रकारची वक्तव्य करायची. मला वाटतं हे महायुतीच्या त्या ठिकाणी गोष्टीला योग्य नाही आहे. जे काही विश्लेषण असेल, जो काही आढावा असेल त्यावर भविष्यातली वाटचाल महायुती ठरवेल.
भाजपचे आमदार रणजितसिंह मोहिते पाटील यांनी उघडपणे भाजपच्या विरोधात काम केलं. त्यांच्यावर कारवाई करा, अन्यथा कार्यकर्ते आणि सर्वसामान्य भाजपचे पदाधिकारी तसंच जनतेत संभ्रम निर्माण होईल अशा शब्दात भाजपच्या पदाधिकाऱ्यांनी सुनावलं. रणजितसिंह मोहिते पाटील यांना भाजपनं आमदार केलं, त्यांच्या बंद पडलेल्या कारखान्याला मदतही केली, पण त्यांनी उघडपणे भाजप उमेदवाराच्या विरोधात प्रचार केला. यामुळे त्यांच्यावर पक्षाच्या शिस्तभंगाची कारवाई करून आमदारकी रद्द करण्याचा पवित्रा भाजपच्या पदाधिकाऱ्यांनी घेतलाय. अशी कारवाई केली नाही तर पक्षाचे पदाधिकारी, कार्यकर्ते आणि जनतेत संभ्रम निर्माण होईल, परिणामी आगामी विधानसभा निवडणुकीत फटका बसेल अशी शक्यता पदाधिकाऱ्यांनी व्यक्त केली आहे.
ajit pawar गटामधील आमदार बबनदादा शिंदे, संजय मामा शिंदे आणि जिल्हाध्यक्ष दीपक आबा साळुंके यांच्यावर आरोप केलेला आहे की त्यांनी तुतारीशी तडजोड केल्या कारणाने करमाळा, माढा आणि सांगोल्यामधून जे मताधिक्य पाहिजे होते ते मिळाले नसल्याने हा पराभव झालेला आहे. आणि तसेच आमदार रणजितसिंह मोहिते पाटील यांनीही जे पक्षाचं काम आहे ते केलं नसल्यामुळे त्यांची आमदारकी रद्द करावी अशी थेट मागणी करण्यात आलेली आहे.
Lok Sabha निवडणुकीत मोहिते पाटील यांना माढ्यातून खासदारकीचं तिकीट हवं होतं. मात्र भाजपनं रणजितसिंह नाईक निंबाळकर यांनाच उमेदवारी दिली. धैर्यशील मोहिते पाटील यांनी विरोध करूनही त्यांची दखल घेण्यात आली नाही. परिणामी धैर्यशील मोहिते पाटील यांनी शरद पवार यांच्या राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये प्रवेश करून उमेदवारी मिळवली आणि भाजपच्या रणजितसिंह नाईक निंबाळकर यांचा पराभव सुद्धा केला. धैर्यशील मोहिते पाटील हे निवडणूक लढवत असल्यामुळे रणजितसिंह मोहिते पाटील भाजपचे उमेदवार रणजितसिंह नाईक निंबाळकर यांच्या प्रचारापासून पूर्णतः अलिप्त राहिले. अखेर धैर्यशील मोहिते पाटील विजयी झाले. मात्र भाजपनं आता आक्रमक पवित्रा घेतल्यानं जिल्ह्यातलं राजकारण तापू लागलंय. Bureau report, news18 Lokmat.